बघितलं ना, श्रावणामध्ये आपण प्रत्येक सण किती मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. आणि आता श्रावण महिना आता संपलेला आहे, आता भाद्रपद महिना सुरू होणार आहे. चाहूल लागलेली आहे ती म्हणजे बाप्पांना आपल्या घरी आणण्याची. तर बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं की आपण जायचं आहे आणि बाप्पांना बुक करून यायचं आहे. तर आजचा तो दिवस मला मिळाला, कारण रोज म्हणायची आज जाऊ उद्या जाऊ असे एक एक दिवस चालले होते. ताईंचा म्हणजे माझ्या मैत्रिणीचा फोन आला की ताई तुम्ही केव्हा येताय, तर म्हटलं चला आपण आज जाऊन येऊ. तर सकाळी सकाळी देवांची देवपूजा इथे झाली आणि आज ज्योती मातेचा फोटो मी नंतर उचललेला आहे दुपारून, कारण आता पोहळ्याच्या दिवशी आपल्याला तो फोटो ठेवता येत नाही. तर आता आम्ही मा निघालेलो आहोत बाप्पांना बघण्यासाठी. तर आपण प्रत्येकजण मूर्ती आणत असतो आपल्या घरी, तर आपण ती बघून आणायची असते. तर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्या मूर्ती आणताना आपण विचारपूर्वकच त्या बघितल्या पाहिजे. तर मी कशा प्रकारची मूर्ती घेणार आहे आणि या सगळ्या शाडूच्या मूर्त्या आहेत, तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मी देणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला युजफुल वाटेल तर लाईक शेअर नक्कीच करा. चला तर बघूया आपण आपल्या घरी ज्यावेळेस मूर्ती आणतो तर ती कशी आणली पाहिजे. नमस्कार, आपल्या या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आज मी माझ्या मैत्रिणीच्या शॉपमध्ये आलेली आहे. तर यांचं शॉप काकाजी मसाले यांच्या अगदी जवळ आहे. यांचा हा व्यवसाय फार पूर्वीपासून सुरू झालेला आहे. तर अगदी लहान मूर्तीपासून मोठ्या मूर्तींपर्यंत सगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपल्याला यांच्या शॉपमध्ये नक्कीच बघायला मिळतील. परंतु मी या ठिकाणी जिथे आलेली आहे या ठिकाणी पूर्ण शाडूच्या मूर्त्या आहेत. तर आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी नक्कीच बघायला मिळतील. आपण आल्यानंतर आपल्याला मूर्ती कशी हवी आहे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर तशाच मूर्त्या यांच्याकडे आपल्याला बघायला मिळतील. रंगसंगती म्हणा तुम्ही किंवा त्यांचे दागिने म्हणा, देवांचा हसरा चेहरा आणि प्रत्येक रूपामध्ये बालगणेश असो किंवा मोठे गणेश असो, सर्व आपल्याला एकाहून एक अशा नाविन्यपूर्ण मूर्त्या बघायला मिळतील. पूर्वी आपल्याला जास्त करून पी ओ पीच्या मूर्त्या बघायला मिळायच्या आणि शाडूच्या मूर्त्या क्वचित जण ठेवायचे.
परंतु आता त्यांची मागणी भरपूर झालेली आहे. आता प्रत्येकजण म्हणतं की निसर्गाला हानी पोहोचू नये म्हणून आपण अशा प्रकारे घरच्या घरी विसर्जन करता येईल म्हणून शाडूच्या मूर्तीचा वापर केलेल्याच मूर्त्या आपण घेत असतो आणि जास्त करून त्यांनाच प्राधान्य दिलं पाहिजे. तर यांचं शॉप असंच आहे. या ठिकाणी तुम्हाला अशा वेगवेगळ्या तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील आणि मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा यावर्षी त्यांनी जास्त प्रमाणामध्ये डेकोरेट केलेले आहे. कोणी म्हणू शकणार नाही की या शाडूच्या मूर्त्या आहेत, अगदी पी ओ पीच्या मूर्तीसारख्याच आणि दिसायला तेवढ्याच रेखीव आणि सुबक सुंदर अशा मूर्त्या बनवलेल्या आहेत. ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो तर आम्ही त्यांचे दागिने, त्यांचा जो चेहरा सगळं बघून आम्हाला खूप भारी वाटत होतं. मलासुद्धा आज एक मूर्ती या ठिकाणी बुक करायची होती आणि ती बुक करून झालेली आहे. तर बघितल्या ना, एकापेक्षा एक अशा सुंदर मूर्त्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे तुम्हाला जर इको फ्रेंडली ganpati जर खरेदी करायचा असेल तर यांच्या या शॉपला नक्कीच भेट द्या आणि तुम्हाला हव्या तशा मूर्त्यासुद्धा या ठिकाणाहून बघता येतील, घेता येतील. आणि तुम्ही घरी बसवा अथवा आपल्या कॉलनीमध्ये म्हणा, पण मोठा किंवा छोटा सर्व प्रकारच्या मूर्त्या यांच्या शॉपमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर आता मूर्ती आणताना किंवा मूर्ती घेताना आपल्याला मूर्ती कशी हवी आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्यांनी आसन म्हणतो ना आपण, ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथून परचेस करू शकता. ज्यांना अगदी वेळ नाही तर कमी वेळामध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचे आसन देखावे आपण आपल्या घरामध्ये ठेवून मूर्तीची सजावट करू शकतो. सर्व प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर बघायला मिळतातच. तर बरेच जण दहा दिवस, पाच दिवस असे ganpati बाप्पांना आपल्या घरामध्ये विराजमान करतात. तर ज्यावेळेस आपण बाप्पांची निवड करतो तर आपल्या घरी ठेवण्यासाठी जी मूर्ती आणतो ना, तर तिची आपण उंची बघितली पाहिजे. तर ती उंची जी आहे ती एक फुटापेक्षा जास्त मोठी नसावी, कारण काय आपल्याला सहज ती उचलतासुद्धा यावी आणि नेतासुद्धा यावी अशी मूर्ती आपण आपल्या घरी आणताना हा विचार नक्कीच करावा. मूर्ती ही सिंहासनावर बसलेली किंवा लोडाला टेकून असलेली विश्राम अवस्थेतील मूर्ती अतिउत्तम असते. बऱ्याचशा मूर्त्या अशासुद्धा असतात की सापावर, गरुडावर, मासावर किंवा युद्ध करताना चित्र विचित्र अशा आकाराच्या मूर्त्या आपण मुळीच घरी घेऊन येऊ नये. त्यामुळे तुम्हाला जर चांगल्या मूर्त्या बघायच्या असतील तर तुम्हाला इथे त्या मिळू शकतात. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेली ganpati बाप्पांची मूर्ती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपामध्ये केली जाते. शास्त्रात मूर्ती ही निषिद्ध मानली गेलेली आहे. म्हणून आपण आणताना तुम्ही उंदरावर बसलेली आणू शकता किंवा मोदकावर म्हणा, आसनावर अशा प्रकारच्या मूर्त्यासुद्धा चालू शकतात. तर मूर्ती आणताना कशी बरं मूर्ती आणायची, तर आपण ganpati बाप्पांच्या डोळ्यांना पट्टी मुळीच बांधू नये.
तुम्ही झाकून आणू शकता, पण डोळ्यांना पट्टी बांधून मूर्ती घरी आणू नये. गणपती बाप्पांची जोपर्यंत आपण प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत मूर्तीमध्ये दैवत्व येत नसतं. त्यानंतर आपण जेव्हा प्राणप्रतिष्ठा करतो ना त्यावेळेसच त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत असतं. समजा तुम्ही मूर्ती घ्यायला गेले आणि ती मूर्ती खंडित झाली तर आपण घाबरून जायचं नाही. तर त्यानंतर त्या मूर्तीला आपण दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आणि विसर्जन करून परत दुसरी मूर्ती आपण आपल्या घरी आणू शकतो. तसेच आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये विराजमान केलं, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरामध्ये वादविवाद, मद्य, मांसाहार अजिबात करू नये. आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न आपल्याला पडतो की नैवेद्यामध्ये नेमकं बाप्पांना काय द्यायचं आहे? तर बघा, गणपती बाप्पांना अगदी साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दिला तरीसुद्धा चालू शकतं. फक्त तुम्ही आंबट वस्तू देताय किंवा तिखट वस्तू देता आहे पदार्थ अशा पद्धतीचं न देता दही, साखर, भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. तर अशा प्रकारचा नैवेद्यसुद्धा आपण बाप्पांना देऊ शकतो. त्यामध्ये सात्विक आहार खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर बाप्पांविषयीची माहिती आपल्या लहान मुलाबाळांना जर सांगायची असेल तर मागच्या वर्षीचा आपला व्हिडिओ आहे, तर त्यामध्ये मी पूर्ण माहिती शेअर केलेली आहे. त्यामध्ये बाप्पांचं पोट का मोठं आहे, कानं का मोठी आहेत, सर्व माहिती दिलेली आहे. एक दात का तुटलेला आहे, तर आपल्या तुम्ही मुलांनासुद्धा यामार्फत माहिती नक्की देऊ शकता. तुम्हाला आजची दिलेली ही बाप्पांविषयीची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः.